नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मुलांनो, चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार हे जे आपलं आठवं प्रकरण आहे, या प्रकरणामधील सराव संच 8.2 आपल्याला या ठिकाणी सोडवायचं आहे. आपण जे चौकोनाचे प्रकार बघितले बेटा, आयत बघितला, चौरस बघितला आणि समभुज चौकोन बघितला, हे तीन प्रकारावरती तुम्हाला माहिती पूर्ण सांगणारा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्हाला पाठवलेला आहे, तो तुम्ही निश्चितपणे बघून घेतला असेल. तर या ठिकाणी आपल्याला या आयताचा, समभुज चौकोनाचे आणि चौरसाची रचना करायची आहे दिलेल्या माहितीच्या आधारे. आपणास माहित आहे चौकोन काढण्यासाठी 10 बाबीपैकी 5 बाबी तरी आवश्यक असतात. 10 बाबी म्हणजे कोणत्या? चौकोनाच्या 4 बाजू, चौकोनाचे 4 कोन आणि चौकोनाचे 2 कर्ण, म्हणजे 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, अशा एकूण 10 बाबीपैकी कमीत कमी आपणास 5 बाबी माहित असणं आवश्यक असते. मग इथं आपल्याला लेंथ ऑफ एबी 6 सेंटीमीटर आणि लेंथ ऑफ बीसी 4.5 सेंटीमीटर, दोनच बाबी सांगितल्या बाबा. दोन बाबीच्या आधारे आपण पूर्ण हा आयत कसा काढायचा? तर आयताचा जो गुणधर्म असतो की आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात आणि आयताचा प्रत्येक कोन काटकोन असतो. या गुणधर्माच्या आधारे आपण आयत काढू शकतो. आणि या ठिकाणी आपल्याला चौरस काढायचा आहे. चौरसाची एकच बाजू सांगितली, परंतु चौरसाची प्रत्येक बाजू समान लांबीची असते, प्रत्येक बाजू एकरूप असते, हा गुणधर्म आपणास माहित आहे. म्हणजे एक बाजू दिली म्हणजे 4 बाजू दिलेल्या आहेत आणि आयत चौरसाचा सुद्धा प्रत्येक कोन काटकोन असतो हे आपणास माहित आहे. म्हणजेच 4 कोन सुद्धा दिलेले बेटा, म्हणजेच 8 बाजू, 8 गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. म्हणजेच या गुणधर्माच्या आधारे आपल्याला या ठिकाणी आयत, चौरस आणि समभुज चौकोन काढायचा आहे बेटा. तर आपण हे प्रश्न सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. तर यामधला प्रश्न पहिला सांगितलाय, लेंथ ऑफ एबी बरोबर आहे 6 सेमी आणि लेंथ ऑफ बीसी बरोबर आहे 4.05 सेमी, असा आयत ABCD काढा. अगोदर 6 सेंटीमीटरचा आपल्याला लेंथ ऑफ एबी काढायचा बेटा. तुमच्या स्केलने तुमच्या वहीवर 6 सेंटीमीटर घ्यायचं बेटा आणि 6 सेंटीमीटर घेऊन आयत काढायचा. आणि लेंथ ऑफ बीसी, बीसी म्हणजेच या एबी ला लागून असलेला रेषाखंड किती सांगितला बेटा? 4.5 सेमी सांगितलेला आहे. आणि मग 4.5 सेमी कोणीकडे काढायचा बाबा? इकडे काढायचा, इकडे काढायचा, कुठे काढायचा? तर हा बी कोन कसा असतो, म्हणजे प्रत्येक कोन कसा असतो आयताचा? 90 अंशाचा असतो. मग या ठिकाणी आपण काय करायचा, 90 अंशाचा कोन काढून घ्यायचा बेटा. अगोदर हे 90 अंशाच्या ठिकाणी आपण एक बिंदू स्थापित केला आणि या बिंदूला आणि बी बिंदूला जोडून घेतला बेटा.
हा झाला 90 अंशाचा या ठिकाणी कोन झाला बेटा, 90 अंशाचा. मग इथून 4.5 सेंटीमीटर आपण काय करायचं, कंपास मध्ये माप घ्यायचं 4.5 सेंटीमीटर आणि 4.5 सेंटीमीटर माप घेऊन आपण एक चाप मारायचा बाळांनो. हे कंपास मध्ये असं अंतर घ्यायचं बेटा 4.5 सेंटीमीटर. पहिलं कंपासचं टोक शून्यवर ठेवायचं आणि पुढचं टोक 4.5 वर ठेवायचं. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी 4.5 सेंटीमीटर माप घेतलेलं आहे आणि बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवून इथं 4.5 सेंटीमीटर ज्या ठिकाणी पेन्सिलचं टोक येईल, इथं माझ्या पेनचं टोक येईल, त्या ठिकाणी मी असा चाप मारेल बेटा. मग आता हा मारलेला चाप आपणास काय करायचा आहे, मारलेल्या चापला इकडं सुद्धा एक 90 अंशाचा कोन काढून घेऊ शकतो किंवा मग या ए बिंदूवरून सुद्धा एक 90 अंशाचा कोन आपण काढून घेऊ शकतो बेटा, कारण आयताचे सर्व कोन कसे असतात, काटकोन असतात हे आपणास माहिती आहे. मग इथे सुद्धा आपण काय करायचं, एक 90 अंशाचा कोन काढून घ्यायचा, कोन ए. 90 अंशाचा कोन म्हणजेच काय असतो बेटा, तो लंब असतो खालच्या रेषेला, हे आपणास माहिती आहेच. मग याचं सुद्धा आपण इथं 90 अंश काढलेला आहे. इथं माप लिहिलं 6.0 सेमी म्हणजेच 6 सेमी असं आपण याला म्हणू शकतो. मग आता इथून 4.5 सेमीचा चाप मारला, इकडं सुद्धा 4.5 सेमीचा आपण काय करायचं बेटा, चाप मारून घ्यायचा. तेवढंच अंतर ठेवायचं आपल्या कंपासमध्ये आणि तेवढंच अंतर घेऊन आपण इथे 4.5 सेंटीमीटरचा चाप मारायचा बेटा. ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं आणि असा ए बिंदूवरून चाप मारून घ्यायचा. मग आता हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदलेले आहेत बाळांनो, त्या चापला आपण काय करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे. हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदलेले आहेत त्या दोन्ही चापला आपण काय करायचं बेटा, जोडून घ्यायचं आहे. मग आता ए बी हा बिंदू सी झाला आणि हा बिंदू डी झाला बेटा, आणि हा कोन सुद्धा किती झाला, 90 अंशाचा झाला. हा कोन सुद्धा किती झाला, 90 अंशाचा झाला. याचं माप सुद्धा किती झालं बेटा, 6.0 सेमी आणि याचं माप सुद्धा किती झालेलं आहे, 4.5 सेमी झालं. आणि याचं माप सुद्धा किती झालेलं आहे, 4.5 सेमी.
तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी आयत काढला बेटा. आयत ABCD हा आयत काढलेला आहे. बाजू 5.2 सेमी असलेला चौरस WXYZ काढा. आता चौरस काढायचा आपल्याला. 5.2 सेंटीमीटर स्केलवर माप घ्यायचं बेटा. WX नाव देऊया त्याला. WX 5.2 semi. आता चौरस सांगितल्यानंतर एवढाच 5.2 सेंटीमीटरचा आपल्याला या ठिकाणी प्रत्येक बाजू असते बेटा. मग ही प्रत्येक बाजू असते 5.2 सेंटीमीटरची आणि प्रत्येक कोन किती असतो मुलांनो? 90 अंशाचा असतो. मग इथे या ठिकाणी सुद्धा इथल्यासारखे 90 अंशाचे कोन काढून घ्यायचे बाळा अगोदर. W बिंदूवर कंपास कोनमापकाचा मध्यबिंदू ठेवायचा आणि कोनमापकाची तळरेघ आपल्या रेघेच्या बरोबर वर ठेवायची आणि या ठिकाणी 90 अंशावर आपण काय करायचं बेटा? बिंदू स्थापित करायचा करेक्ट 90 अंशावर आणि याला जोडून घ्यायचं. या बिंदूला आणि W या बिंदूला जोडून घ्यायचं बेटा. आणि इकडं सुद्धा 90 अंशाचा आपण कोन काढून घेऊयात X बिंदूवरून, कारण चौरसाच्या प्रत्येक कोनाचं माप 90 अंश असते. आता काय करायचं मुलांनो, WX 5.2 centimetre सांगितलेला आहे. आता प्रत्येक बाजू 5.2 सेंटीमीटरची काढण्यासाठी आपण काय करायचं, या कंपास मध्ये 5.2 सेंटीमीटर अंतर घ्यायचं बेटा. स्केलवर कंपास ठेवायचा आणि 5.2 सेंटीमीटर अंतर घ्यायचं. हे अंतर घेतलं मी 5.2. मग या बाजूला 5.2 सेंटीमीटरवर चाप मारला असा आणि इकडे सुद्धा चाप मारून घेतला बेटा 5.2 सेंटीमीटरवर. तर हे दोन्ही चाप ज्या ठिकाणी हा चाप या किरणाला ज्या ठिकाणी छेदलेला आहे त्या बिंदूला आणि पुढच्या किरणाच्या बिंदूला जोडून घ्यायचं बेटा. तर अशा प्रकारे W X Y आणि Z हा चौकोन या ठिकाणी तयार झाला आहे. याचं अंतर 5.2 सेंटीमीटर आहे. तर या प्रत्येक बाजूचं अंतर समान आहे हे दाखवण्यासाठी मी तर रेष मारली, म्हणजे समान एक एक रेष मारली आहे, म्हणजे प्रत्येक बाजूचं अंतर कसं आहे बेटा? समान आहे, 5.2 सेंटीमीटर आहे असा याचा अर्थ होतो. आणि हा चौरस आहे याचा असा याचा अर्थ होतो. इथं सुद्धा आपण असं काढू शकतो.
या दोन बाजू समान आहेत हे दाखवण्यासाठी एक रेषा मारल्या आणि इकडल्या दोन बाजू समान आहेत हे दाखवण्यासाठी इथं दोन रेषा मारल्या. अशा प्रकारे आयताला सुद्धा दाखवता येते आणि चौरसाला ह्या चारही बाजू समान आहेत हे दाखवण्यासाठी एक एक रेषा मारलेल्या आहेत. आणि हा प्रत्येक कोन काटकोन आहे हे दाखवण्यासाठी असं छोटं खून करायची असते या कोनाला, ही खून सुद्धा करून घ्यायची बेटा, म्हणजे आपला हा चौरस आहे असा याचा अर्थ होतो. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी पहिले दोन प्रश्न सोडवले आहेत. लगेच आपण पुढचे दोन प्रश्न सोडवूया. तर मुलांनो, प्रश्न तिसरा आहे, बाजू 4 सेमी आणि मापकोन के बरोबर 75 अंश असा समभुज चौकोन KLMN काढा. मग KLMN हा समभुज चौकोन काढायचा आहे आणि एका कोनाचं माप 75 अंश सांगितलेलं आहे बेटा. समभुज चौकोनामध्ये आणि चौरसामध्ये फरक एवढाच असतो की चौरसाचा प्रत्येक कोन काटकोन असतो आणि समभुज चौकोनाचा प्रत्येक कोन काटकोन असेल असं नाही, काटकोनही असू शकतो आणि काटकोन नसला तर तो काय असतो, समभुज चौकोन असतो आणि काटकोन जर असला तर तो चौरस असतो आणि चौरसालाच समभुज चौकोन असं सुद्धा म्हणता येतं बेटा. म्हणजेच आपण समभुज चौकोनाला चौरस म्हणू शकत नाही, परंतु चौरसाला समभुज चौकोन म्हणू शकतो. परंतु या ठिकाणी समभुज चौकोनाचा माप 75 अंश सांगितलेला आहे. मग आता आपल्याला असा समभुज चौकोन काढायचा आहे. पहिल्यांदा 4 सेमी बाजूचा आपण एक बाजू काढून घेऊ, 4 सेमीची KL बाजू काढून घ्यायची 4 सेंटीमीटर मापाची. त्याला नाव देऊयात बेटा के आणि एल आणि याचं माप लिहूयात 4 सेमी. आता मग आपल्याला के किती मापात सांगितलं बेटा, माप कोन के 75 अंश सांगितलं. मग आपण कोन मापक ठेवायचा के बिंदूवर आणि के बिंदूवर बरोबर कोन मापक ठेवून आपल्या कोन मापकाची तळरेघ आपल्या रेषेवर आली पाहिजे तंतोतंत. मग आता या ठिकाणी ज्या रेषेच्या वर आपली तळरेघ आली आहे तिथून शून्यापासून मोजायला सुरुवात करायची. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70 आणि 70च्या पुढे पाचवी छोटी रेष म्हणजे 75 ला एक बिंदू स्थापित करायचा आणि या बिंदूला आणि आपल्या के बिंदूला जोडून घ्यायचं बेटा एका किरणाद्वारे आणि असा किरण काढायचा. मग हा किरण काढल्यानंतर हे 4 सेंटीमीटर माप सांगितलेलं आहे. इकडे सुद्धा माप किती येईल बेटा, 4 सेंटीमीटर माप येईल. मग इकडचं सुद्धा 4 सेंटीमीटरवर आपण काय करूयात, एक चाप मारूयात. त्यापूर्वी आपण हा कोन 75 अंश काढलेला आहे, म्हणजेच आपल्याला इथं 75 अंश माप लिहू शकतो आपण अशा प्रकारे कंपासमध्ये. आता कंपासमध्ये 4 सेंटीमीटर माप घ्यायचं आणि 4 सेंटीमीटरवर आपण काय करायचं बेटा, चाप मारू शकतो. 4 सेंटीमीटर अंतर घेतलेलं आहे आणि इथं 4 सेंटीमीटरवर आपण काय करायचं बेटा, चाप मारायचा.
आता हे 4 सेंटीमीटरवर आपण चाप मारला. आता हा 4 सेंटीमीटरवर आपण चाप मारला बेटा. आता यानंतर काय करायचं, आता हा 4 सेंटीमीटर आपण चाप मारलेला आहे. आता लगेच या बिंदूवरून आपण इकडच्या बाजूला 4 सेंटीमीटरचा चाप मारून घ्यायचा. जे अंतर आपण या कंपासमध्ये ठेवलेलं होतं 4 सेंटीमीटरचं, हे चाप मारल्यानंतर तेच अंतर कायम ठेवायचं बाळांनो. आणि हे अंतर कायम ठेवून इकडच्या बाजूला एक चाप मारायचा 4 सेंटीमीटरवरला. आणि याचं अंतर सुद्धा किती आहे बेटा, 4 सेंटीमीटर आहे. आणि या बिंदूवरून सुद्धा अंतर किती येईल, 4 सेंटीमीटर येईल. मग एल बिंदूवर आपण कंपास ठेवायचं आणि दुसरा या वरच्या चापला छेदणारा एक चाप मारून घ्यायचा. तर ज्या ठिकाणी दोन्ही चाप परस्परांना छेदलेले आहेत त्या बिंदूला आणि आपण या एल बिंदूला जोडून घेऊ शकतो बेटा एका किरणाद्वारे, किंवा आपण एक रेषाखंड काढून सुद्धा जोडून घेऊ शकतो. आणि या दोन बिंदूंना सुद्धा जोडून घ्यायचं बेटा. याचं अंतर सुद्धा किती आहे, 4 सेंटीमीटरच आहे. तर अशा प्रकारे हा आपण 4 सेंटीमीटरचा समभुज चौकोन काढलेला आहे. याचं माप सांगितलं होतं फक्त 75 अंश आणि ह्या 4 बाजू आपण काढल्या. मग आता याचं माप 75 अंश. समभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात, म्हणजे या कोनाचं माप सुद्धा किती आहे बेटा, 75 अंश आहे. आणि हे 75 आणि 75 किती झालं बेटा, 150 झालं. आणि चौकोनाच्या चारही कोनाच्या मापांची बेरीज 360 असते. 360 असते म्हणजेच 150 जर वजा केलं तर 360 मधून 150 वजा केलं तर 210 राहतात. मग 210 भागिले 2 105 अंश. या कोनाचं माप 105 अंश आहे आणि या कोनाचं माप सुद्धा किती आहे, 105 अंश आहे. हे लक्षामध्ये ठेवा आणि मोजून बघा वाटल्यास तुमची खात्री करून घेण्यासाठी, पडताळा घेण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण समभुज चौकोन या ठिकाणी काढलेला आहे जो आपणास काढायला सांगितला होता. आणि याला नाव द्यायचं आहे आपल्याला के एल एम आणि एन. या ठिकाणी एम नाव देऊयात आणि या ठिकाणी एन नाव देऊयात, म्हणजेच के एल एम एन हा चौकोन आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर पुढचा प्रश्न आहे, एका आयताचा कर्ण 26 सेंटीमीटर असून त्याची एक बाजू 24 सेंटीमीटर आहे, तर त्याची दुसरी बाजू काढा. मग आयताचा कर्ण सांगितला किती, 26 सेंटीमीटर सांगितला आणि एक बाजू सांगितली 24 सेंटीमीटर, ही आपण खालची बाजू 24 सेंटीमीटर गृहीत धरली. तर आपण ह्या आयताची दुसरी बाजू काढायची आहे. जसं या आयतामधला आपण नाव दिलं आयत ABCD असं नाव दिलेलं आहे. आपण एक समजण्यासाठी या ठिकाणी आकृती काढलेली आहे बेटा, म्हणजे या आकृतीच्या माध्यमातून आपला प्रश्न समजून घेता येईल. इथं एक बाजू सांगितलेली आहे, कर्ण सांगितलेला आहे, दुसरी बाजू काढायची आहे. समजा आयताची दुसरी बाजू बरोबर आहे x centimetre गृहीत धरायची आणि उत्तर काढायचं. समजा आयताची दुसरी बाजू बरोबर आहे x centimetre. आता बघा बेटा, या आयतामध्ये त्रिकोण DAB हा कोणता त्रिकोण तयार झालेला आहे? काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. आयताचा प्रत्येक कोन काटकोन असतो हे आपणास माहित आहे. मग या प्रत्येक काटकोनापैकी हा DAB आपण का विचारात घेतला, कारण DB चं माप सांगितलेलं आहे 26 सेंटीमीटर आणि AB चं माप सांगितलेलं आहे 24 सेंटीमीटर. हा काय आहे? कर्ण आहे आणि ही एक बाजू आहे, तर दुसरी बाजू काढायची आहे. मग त्रिकोण DAB हा काटकोन त्रिकोण आहे हे लिहूयात. DAB हा काटकोन त्रिकोण आहे. मग काटकोन त्रिकोणाचा गुणधर्म काय आहे बेटा? काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचा गुणधर्म वापरायचा असतो. पायथागोरसचा गुणधर्म काय म्हणते? पायथागोरसच्या गुणधर्मानुसार कर्णवर्ग म्हणजे कर्णवर्ग हा कर्णवर्ग आहे, कर्णवर्ग बरोबर आहे पायावर्ग अधिक उंची वर्ग, किंवा कर्णवर्ग बरोबर आहे एक बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. म्हणून पायथागोरसच्या सिद्धांतानुसार किंवा गुणधर्मानुसार लिहू शकतो आपण. पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय आहे? कर्णवर्ग बरोबर आहे पाया वर्ग अधिक उंची वर्ग म्हणा, किंवा एक बाजू वर्ग, एक बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग. मग एक बाजू किती दिली? 24 दिली बेटा. कर्ण किती दिला? 26 दिला. 26चा वर्ग बरोबर आहे. एक बाजू किती दिलेली आहे? 24 दिलेली आहे, म्हणजे 24चा वर्ग अधिक दुसरी बाजू काय सांगितली समजली आपण? यक्स समजली, म्हणजेच यक्सचा वर्ग. मग 26चा वर्ग किती होतो बाळांनो? 26चा वर्ग होतो 676, 676 बरोबर आहे. 24चा वर्ग होतो 576 आणि अधिक एक्स वर्गला अधिक एक्स वर्ग, म्हणून 676 वजा 576 बरोबर आहे एक्स वर्ग. मग 676 मधून 576 गेले बेटा, किती राहिले मग? 100 राहिले. 100 बरोबर आहे एक्स वर्ग. आपण या दोन्ही बाजूची अदलाबदल करून घेऊयात. एक्स वर्गला अलीकडे लिहूत आणि 100ला पलीकडे लिहूयात. म्हणून मग आता आपण एक्स वर्गाचं या दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढायचं. वर्गमूळ एक्स वर्गाचं वर्गमूळ काय निघते? एक्स निघते बेटा, आणि 100चं वर्गमूळ निघते 10. म्हणून एक्स बरोबर आहे 10. म्हणून आयताची दुसरी बाजू एक्स काय आहे? आयताची दुसरी बाजू आहे. म्हणून आयताची आयताची दुसरी बाजू बरोबर आहे 10 सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपण हे अतिशय सोपं उदाहरण सोडू शकतो. फक्त समजून घ्यायचं आपल्याला काय दिलंय आणि काय काढायचं आहे. आयत सांगितला, एक बाजू सांगितली, कर्ण सांगितला, म्हणजे तिथं काय होतं बेटा, काटकोन त्रिकोण तयार होतो. आणि जिथं जिथं काटकोन त्रिकोण तयार होतो तिथं तिथं आपण हा पायथागोरसचा सिद्धांत वापरायचा असतो. पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्ण वर्ग म्हणजे या कर्णाचा वर्ग हा एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग एवढा असतो. म्हणजेच एक बाजू सांगितली 24, 24चा वर्ग 576 होतो, 26चा वर्ग 676 होतो. हे वर्ग जर आपणास पाठ नसले तर आपण 26 गुणिले 26 करून उत्तर काढू शकता आणि 24 गुणिले 24 करून उत्तर काढू शकता. परंतु तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना कमीत कमी 30 पर्यंत वर्ग पाठ असणं आवश्यक असते. इयत्ता 10वी पर्यंत कोणत्याही उदाहरणामध्ये वर्गाचं काम पडू शकते, वर्ग वर्गमुळे या संख्येचं पाठ काम पडू शकते बेटा, म्हणून हे सर्व वर्ग पाठ असणं आवश्यक आहे. मग इथं 676 वजा 576 केलं, बरोबर चिन्हाच्या अलीकडे पलीकडे संख्या आल्यानंतर काय होतं, त्याचं चिन्ह बदलते, अधिकचं वजा झालं, 676 वजा 576 100 आलं. म्हणजे त्या दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढलं तर काय होते, मग याचं वर्गमूळ निघते x आणि या बाजूचं वर्गमूळ निघते 100चं 10. अशा प्रकारे हा आपण चौथा प्रश्न सोडवलेला आहे बेटा. व सराव संच 8.2 मधले 4 प्रश्न सोडवलेले आहेत. आपल्याला पूर्ण 7 प्रश्न घ्यायचे होते, परंतु व्हिडिओ खूप मोठा होण्यासारखा आहे, म्हणून उर्वरित 3 प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.